अरे बॉक्स मी येतो.
या, नमस्कार नमस्कार.
नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आजचं महत्त्व सांगा, गौराई आली.
गौराई आली, खूप खूप आनंद झाला आहे. खूप खूप संघवी परिवारमध्ये खूप खूप खुशी खुशी आहे.
हो, आम्ही सगळे दहिसरकर आज तुमच्याकडे संघवी परिवारात आलेलो आहे आणि आज सगळे मराठमोळं म्हणजे मंगळागौरी पारंपरिक.
हा हा.
आणि आज तुम्ही आम्हाला जे दिलंय ना टिटवाळ्याचा म्हणजे प्रसाद म्हटलं मिसळपाव, जे टिटवाळा
खोपरा पाक, आपली थाळीपीठ, मलाईचा ठेसा, तिकडचा सर्व प्रसिद्ध आपला टिटवालाचा राजाचा सर्व दिलाय.
संघवी तुम्हाला बालपण आठवतं, तुम्ही लहानपणी आईबरोबर जायचे, टिटवाळा जायचे, तेच खायचे.
आजी बरोबर जायची आणि तिकडे तेच खायची.
म्हणजे म्हणजे आईबरोबर म्हणजे तुम्ही आपला नालासोपारावरून दादर, दादरहून कल्याण, कल्याणहून टिटवाळा.
ते कल्याण, कल्याण टिटवाळा, तिची बोट पकडून पकडून आम्ही कुठे कुठे पण टिटवालाचं दर्शन करायला आम्ही जायचे. घोडागाडीमध्ये बसायचे आणि तिकडे समोसा पाव, चाय आणि तेच सर्व आज आपला प्रसिद्ध केलाय. थोडी प्रकृती दाखवली आहे संघवी परिवारमध्ये.
वा, आज तुम्ही काय काय नैवेद्य ठेवलं?
खूप चांगली चांगली आहे.
भोग काय काय राजभोग तुमचा काय काय?
56 भोग ठेवलाय. 56 पेक्षा 100 पेक्षा पण जास्त हाय आयटम गौरीला.
56.
खूपच गौरीला खूप काय आवडते, गौरीला दहीभात खूप आवडते.
गौरीला काय आवडतं जास्तीत जास्त? दही भात, दही भात.
दहीभात, दहीभात दिलाय तिला, चवळीची मटाची भाजी, मेथीची भाजी, ठेसा, ते सर्व आमची गौरीने खाल्लाय खूप.
अरे वा, <laughs> क्या बात आहे.
आणि ते आले तेव्हा पण आम्ही दहीभात दिलेला नैवेद्य.
म्हणजे आपली गौर आली आणि सगळ्या आमच्या भगिनी म्हणजे अख्खं दहिसर सगळ्या आई माई आजी म्हणजे आज पाहिलं सगळं सौभाग्याचं लेणं आज सगळं आपल्याकडे बरसलेलं आहे.
हा, भगिनी नाही,
आणि आम्ही पहिल्या व्हिडिओत आपला टिटवाळा गणपती दाखवलेला आहे, पण आज आम्हाला की जसा दिवाळी दसरा तसा आज एक मोठा उत्सव म्हणजे गौराईचा सण, हे गौराईचा उत्सव आणि असाच राहणार आहे.
एक साजरा उत्सव झालाय आपल्या घरी. खूप असंच असंच राहू दे गौराईचा.
आणि सगळ्यांनी पुढच्या काय हे 8 तारीख कुठचा तुमचा 8
7 तारीखला सर्वांनी आमच्या घरी माताची चौकी आहे, भाव भऱ्या आमंत्रण दिलाय.
पण दहिसर
6 वाजता दहिसर वेस्टला रिव्हर व्ह्यू पार्टी हॉल ते रॉयल बँक्वेट करून मलना आहे. 6 वाजता माताची चौकी आहे. सगळ्यांनी या, प्रसाद घ्या आणि चौकीचा आनंद घ्या भरपूर. खूप खूप आशीर्वाद दिलाय मातानी. आणि ती दिवशी भादरवी पूनम आहे, अंबाजीचा मेळा बोलतो, ती दिवशी सर्वांनी यायचं आहे.
आमच्या हो बरोबर
संघवी परिवार तुम्हाला हार्दिक स्वागत करणार आहे.
आमच्या आदरणीय जखना श्रेयस संघवींनी आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे. आपण सगळ्यांनी यायचं आहे. तारीख
सर्वांना मनापासून आमंत्रण आहे आणि एक खूप मोठी सरप्राईज ठेवली आहे. तुम्ही बघून तर असं वाटेल की आम्ही कुठे आले आहे. ते बघायला नक्की तुम्ही या. 8:30 वाजता ते सरप्राईज सुरू होऊन जाणार आहे. ते एक तासचा कार्यक्रम आहे.
पण आजची सरप्राईज तुमची आहे ना, ते बॉक्स दिलाय ना, जसं आपण जसं मिठाईचा बॉक्स, आता बघा, आता बघा, हा बॉक्स आहे. मी ते आपण मी माझ्या की टिटोळ्याचा, मग आपल्याला खोबरा पाक, मिसळपाव, थालीपीठ, हिरवी मिरची ठेचा, माखन, मसाले भात, कोथिंबीर, पापड, म्हणजे संघवी परिवाराने आज अख्ख्या दहिसरला म्हणजे सगळ्यांना त्यांनी भरभरून काय दिलं आहे. खरंही तुमचं प्रेम, तुमची माया ही आम्हा दहिसरवर कायम राहू द्या. दहिसरचे सर्व आपल्या पाठीशी आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरी माते की
मोरया! मोरया! जय! जय हो, जय हो. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.